नमस्कार, सेलिब्रिटी कट्टावर मी वृषाली काणे तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतेय. तर मित्रांनो, मी आत्ता लक्ष्मी निवासच्या सेटवर नाही म्हणणार, कारण तुम्हाला आता माहितीच आहे की मालिकेमध्ये जयंत आणि जान्हवीचा लग्न सोहळा पार पडणार आहे. आणि हो, हा लग्न सोहळा साधासुद्धा नाहीये, हा लग्न सोहळा भव्य दिव्य असणार आहे. म्हणजे ना, बऱ्याचदा आपण बघतो की मालिकेतलं जे काही लग्न असतं ते खोटं असतं, आपण असं नेहमीच म्हणतो आणि ते असतं पण. पण हे लग्न मला आत्ता असं फील होतंय की मी खऱ्या आयुष्यातल्या, म्हणजे खरं जे लग्न असतं ना त्या सेटवरती आहे किंवा तो माहोल मी अनुभवते आत्ता. तर माझ्यासोबत आत्ता हर्षदाताई आहे, म्हणजेच लक्ष्मी निवासमधली लक्ष्मी. हर्षदाताई, खूप स्वागत आहे तुझं celebrity katta.
बाई, तुमचं स्वागत आहे बरं का आमच्या या सोहळ्याला.
येस. आत्ता मी बघते की हळद बहुतेक आत्ता झालेली आहे.
हो.
हा सगळा जो माहोल आहे, तर मला सांगायचं आहे पहिल्यांदा, म्हणजे मला झी मराठीचे आभार मानायचे आहेत, कारण त्यांनी आम्हाला इतक्या भव्य दिव्य सोहळ्यात सामील करून घेतलंय आणि हा सगळा माहोल आम्हाला बघता येतो, अनुभवता येतोय.
अगदी.
तर तू काय सांगशील, किती दिवस तुम्ही इथे आहात आणि कसं चाललंय इथलं शूट?
मला वाटतं जसं तू म्हणते तसे आम्ही सगळे झी मराठीचे आभार मानतोय की एक घरातलं कार्य असतं, त्याला एक भव्य स्वरूप कसं देता येईल, त्याचं उदाहरण म्हणजे हा महासंगम आहे जो लक्ष्मी निवास आणि पारूमध्ये घडतोय, की दोन्ही घरातली कार्य एका ठिकाणी आणून त्याचा एक सोहळा केलेला आहे, ज्यात तुम्ही सगळे पण सहभागी होताय. सो येस, हा भव्य दिव्य, जसं तू म्हणालीस तसं आम्ही म्हणतोय की महा सेलिब्रेशन. तर ह्या महासंगममध्ये पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकेची दोन्ही कुटुंब एकत्र तुम्हाला दिसणार आहेत. त्यांचा अर्धा तास आणि आमचा एक तास असं म्हणून 1.5 तासाची ही पर्वणी रोज असणार आहे. आणि अगदी आजपासून, म्हणजे आज 27 तारीख आहे, आजपासून ते 1 फेब्रुवारीपर्यंत. सो येस, ॲक्च्युली रोज हळूहळू छोट्या छोट्या गोष्टी आम्हाला पण सिंक होत आहेत. म्हणजे जसं आम्ही की बाबा एका महालात शूटिंग करणार आहोत, पण आपल्या डोक्यात असतं की एक शूटिंग लोकेशन, पण जसं तू आता आल्यावर बघितलं असेल ते खरंच एखाद्या महालातला फील आलेला आहे. इथे आलो आणि आम्ही असे स्तिमित झालो होतो, इतकं सुंदर लोकेशन आणि सगळी तयारी, एक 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 छोट्या छोट्या गोष्टी. आणि what is the best part की best of people are working here. म्हणजे जसं पारूच्या टीममधले टेक्निशियन्स आहेत, आमचे टेक्निशियन्स आहेत, तिकडे राजू सावंत डिरेक्टर आहे, आमच्याकडे नितीन सर आहेत, अमित सर आहेत, अजय सर आहेत, असे सगळे मिळून ह्या महासोहळ्याला एक स्वरूप देत आहेत. आणि सगळे सोहळे आहेत, म्हणजे अगदी मराठी कार्यक्रम जसा असतो तसे कार्यक्रम झालेले आहेत. म्हणजे आम्ही अगदी घरून निघालो देवाला नमस्कार करण्यापासून ते आमच्या मुलीच्या पाठवणीपर्यंत सगळं प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.
म्हणजे ताई, खरंच आत्ता आम्ही एंट्री केली ना तेव्हा असं झालं की जस्ट वाव, म्हणजे इथपर्यंत येईपर्यंत वाव ही फिलिंग होती.
या,
आता लग्न कार्य म्हटलं की कायमच ना, म्हणजे मुलीच्या आई-बाबांना स्पेशली खूप अशी ती एक धाकधूक पण असते, एक आनंदाचा मुमेंट असतो आणि एक थोडंसं वाईट वाटत असतं कारण आपली मुलगी सासरी जाणार आहे.
अगदी अगदी.
तुझ्या मनात आता आई म्हणून काय भावना आहेत जान्हवीसाठी?
नक्कीच. म्हणजे एकतर जसं आपण ह्या मालिकेची सुरुवात केली तर लक्ष्मी आणि श्रीनिवासची दोन तर स्वप्न आहेत की एक श्रीनिवासच्या पॉईंट ऑफ व्ह्यूनी आम्हाला आमचं हक्काचं घर बांधायचं आहे आणि लक्ष्मीचं म्हणणं तेच आहे, घर तू बांधशील हे मला माहिती आहे, आपल्या दोन्ही लेकींची लग्न आता झाली की आपण घर बांधायला मोकळे. सो त्यात भावना आणि जान्हवी, त्यात भावनाचं लग्न ठरता ठरता मोडलं. सो तो एक धसका तर लक्ष्मीने घेतलेला आहेच. त्यामुळे जान्हवीचं लग्न होताना ती जरी हसत असली तरी प्रत्येक मोमेंटला किंवा प्रत्येक पावलाला ती देवाला साकडं घालतच हे विधी पार पडतायत, कारण तिच्या मनात सतत ही भीती आहे की पुन्हा काही विघ्न येऊ नये, हे सगळं निर्विघ्न पार पडावं. तर एक आई म्हणून मला हेच वाटतंय की छान जावई मिळालाय, सागर संगीत तो इतकं सगळं करतोय, तर हे छान कार्य पार पडावं आणि माझ्या मुलीचा सुखीचा संसार सुरू व्हावा.
घरातल्यांच्या आम्हाला रिॲक्शन ऐकायचे की तुझ्या सगळ्या सुना आणि मुली यांची काय सध्या घरात धावपळ सुरू आहे आणि त्यांची तुला किती कामात मदत होतीये, स्पेशली तुझी जी मोठी मुलगी आहे तिची काय तुला मदत होती?
तिची मदत म्हणजे तिचा उत्साह, आमची उत्साह मूर्ती आहे ती. त्यामुळे मंगलला काय आहे की लग्न कोणाचं आहे किंवा काय आहे असं काही फार त्याच्यात ती पडत नाहीये. म्हणजे अर्थात जानूचं लग्न आहे म्हटल्यावर तिला आनंद आहेच, पण जर फक्त आम्हाला करायची मुभा असती हे लग्न तर आम्ही कदाचित साध्या पद्धतीने केलं असतं. पण जयंतरावांनी सगळा विडा उचलल्यामुळे अगदी मंगलला आवडेल असं स्वप्नवत असं सगळं होतंय. त्यामुळे उंची साड्या नेसण्यापासून ते भरपूर दागिने घालण्यापासून आणि नाच गाणी प्रत्येक विधी ह्या सगळ्याचा जर कुणी मनसोक्त आनंद लुटत असेल तर ती आमची मंगल आहे. आणि बाकी काय माझी वीणा तर तुम्हाला माहितीच आहे, ती म्हणजे माझी जवळजवळ सावलीच आहे. त्यामुळे प्रत्येक बाबतीत मला मदत करणं, माझ्या पाठीशी उभं राहणं हे ती करतेच आहे. भावना तर आहेच, जानूची सगळी तयारी वगैरे ही तर भावनाच बघते. संतोष, त्याच्यानंतर हरीश, आमची सिंचना, छान सगळे दिसतायत, छान तयार होऊन येत आहेत. आणि अगं खरं तर जयंतने आम्हाला करण्यासारखं काही ठेवलंच नाहीये, फक्त त्या त्या विधीला आम्ही उभे राहतोय, बाकी सगळी जय्यत तयारी त्यांनी केलेली आहे. सो येस, अख्खं कुटुंब आमचंच काय, माझी अहिल्या, तिचंही अख्खं कुटुंब उभं आहे.
येस,
अहिल्या आहे आमच्या पाठीशी उभी, तिच्या मुलाचं पण कार्य आहे, तरी पण ती अगदी हिरी हिरीने, म्हणजे तुला तर माहिती आहे की आता तिने जवळजवळ जयंतच्या कुटुंबाचा भाग झालेली आहे, जयंतची मावशीच आहे ती, त्यामुळे तीही ह्याच्यात सहभागी आहे. सो माणसांची कमी नाही आहे आम्हाला, त्यामुळे हे कार्य मला तरी वाटतंय की निर्विघ्न पार पडेल.
कमी नाही. येस. येस. आणि मी आता तेच म्हणणार होते की कारण कुठलंही आपण मालिकेतलं सोहळा बघितला, लग्न कार्य असेल किंवा कुठलंही कार्य असेल, निर्विघ्नपणे आपल्याला असं वाटतं की निर्विघ्नपणे पार पडतंय, पण काहीतरी मध्येच ना एक ट्विस्ट येतो. सो असं काही तुम्हाला आता माहितीये का की पुढे काहीतरी ट्विस्ट येणार आहे की जयंत पुढे जाऊन काही चेंज होणार किंवा काय असं काही?
बरोबर. नाही, मला वाटतं जशी ही मालिका ज्या दिवसापासून सुरू झाली आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल की ट्विस्ट अँड टर्न्स तर आहेच, अगदी अनएक्सपेक्टेड गोष्टी घडतायत आणि पुढे सुद्धा त्या घडणार आहेत. त्या सांगितल्या तर मज्जा नाही येणार, पण डेफिनेटली मी एवढं तर नक्की सांगू शकते की ज्या हाय एंड ड्रामानी मालिका सुरू झालेली आहे तो आणि त्या प्रकारचा हाय एंड ड्रामा थांबतच नाही. म्हणजे शूट करताना किंवा ती गोष्ट पुढे अशी जाणार आहे जेव्हा आम्ही ऐकतो तेव्हा आम्ही पण थोडेसे चकित होतो की अरे बापरे, असं होणार आहे, असं होणार आहे. सो एका मागोमाग एक प्रत्येक पात्राच्या आयुष्यात घटना घडत राहणार आहे. जसं मला नेहमी वाटतं की ही एक ऑन्सॉम्बल मालिका आहे, ही काही कुणाच्या टायटल रोलवाली मालिका नाही आहे. सो सगळी पात्र महत्वाची आहेत, सगळी पात्र टायटल भूमिकांमध्ये आहेत. त्यामुळे प्रत्येक पात्राची एक वेळ येते आणि त्याच्या आयुष्यातल्या ड्रामामुळे इतरांवर जे काय होत आहे तर तसं सुरूच राहणार आहे. लग्न हा आमचा महत्वाचा पहिला टप्पा आहे. पुढे खूप गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
शेवटचे दोन प्रश्न. आता ना प्रत्येक लग्न कार्यामध्ये ना एक वेगवेगळे विधी असतात. सो तू कुठल्या विधीसाठी जास्त उत्सुक आहेस किंवा हा विधी मला बघायचा आहे आणि काय?
मला वाटतं की लग्न इटसेल्फ, कारण मला पर्सनली ॲज harshada khanvilkar किंवा लक्ष्मी म्हणून सुद्धा मला असं वाटतं की ते जे एक पावित्र्य निर्माण होतं ना जेव्हा मंगलाष्टकं सुरू होतात आणि बाकी सगळे लोक शांत होतात आणि तो नाद घुमतो आणि मग आपल्याला दिसतं की नवरा नवरीने एकमेकांना हार घातलेत आणि अक्षता पडल्यात. मला वाटतं त्या अक्षता डोक्यावर पडणं नवरा नवरीच्या, तो आशीर्वाद, तो मोमेंट मला कुठलाही पर्सनली पण मला लग्नातला तो मोमेंट आवडतो आणि लक्ष्मी म्हणून तर डेफिनेटली त्याची वाट पाहते मी.
आता जान्हवी सासरी निघाली आहे आणि प्रत्येक आई आपल्या मुलीला ना सासरी जाताना एक कुठला तरी मेसेज देते. तू जान्हवीला आई म्हणून काय संदेश देशील, काय सांगशील मेसेज देशील?
मला वाटतं आम्ही जेव्हा घरातून निघालो ना इथे यायला, तेव्हाच मी तिला सांगितलं होतं की आता आयुष्य थोडं बदलणार आहे आणि चढ उतार येत राहणार आणि त्या प्रत्येक गोष्टीला हसतमुखाने सामोरं जायचं आहे. आपला संसार हा आपला मान असतो, तो आपणच राखायचा असतो.
किती छान. Thank you so much आणि all the best.
Thank you darling, thank you, thank you. आणि जेवल्याशिवाय जायचं नाही बरं का.
हो, नक्की. <laughs> बाय.